आज आपण बनवायचं आहे mashroom masala. तर एका स्टीलच्या कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि लवंग, मिरी, थोडा दालचिनीचा तुकडा आणि हे लाल मिरच्या, कांदा, टोमॅटो असं हे सगळं आपल्याला परतवून घ्यायचं आहे.
अब आएगा मजा.
तुम्ही तुमचा जर घरचा मसाला तुमच्याकडे असेल तर त्याच्यामध्ये पण बनवू शकता, पण मला ताजा ताजा मसाला वापरायचा होता म्हणून मी खडे मसाले त्याच्यामध्ये टाकलेले आहेत.
आ?
आता ह्याच्यामध्ये टाकले आहेत थोडेसे काजू. तुम्ही बघितलं टोमॅटो, कांदा, लाल मिरची आणि काजू हे छान परतवून घेतल्यानंतर त्याचं मी वाटण काढलेलं आहे. आणि त्या वाटणामध्ये माझं आधीचं थोडंसं कांदा खोबऱ्याचं वाटण जे होतं ना ते त्याच्यामध्ये टाकलं, जेणेकरून ग्रेव्ही चांगली अजून त्या ग्रेव्हीला एक वेगळी टेस्ट येते. तर मिक्सरवर वाटून बाजूला ठेवलेलं आहे. त्याच कढईमध्ये मी तेल टाकून पुन्हा फोडणीसाठी कांदा टाकलेला आहे आणि ह्या कांद्यामध्ये कांदा व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर आहे ना, आता बघा हा मी छान असा परतवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि आपलं वाटण परतवून घ्यायचं आहे. आणि ह्याची अशी छान ग्रेव्ही होईपर्यंत आहे ना, थोडंसं थिकनेस त्याला येईपर्यंत ग्रेव्ही परतवून घ्यायची. मशरूम मी देठं वेगळे मोडून घेते आणि मशरूमचे मी मोठे तुकडे करते, कारण शिजताना त्याचे तुकडे बारीक, त्याचा आकार बारीक होतो, म्हणून मी त्याचे तुकडे मोठे मोठे ठेवते. आणि मशरूम हे बघा असे मशरूमचा जसा आकार असेल ना तसे मशरूम तुम्ही ठेवत जा, कारण जर मशरूम आधीच जर छोटे असतील तर मग छोटेच ठेवायचे, मोठे असतील त्याचे ते एक किंवा दोन तुकडे करायचे. ग्रेव्ही आपली परतवून झालेली आहे, ग्रेव्ही शिजत त्याच्यामध्ये मशरूम ॲड करा, चवीसाठी मीठ टाका. आणि मी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घरच्या मसाला असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा छान होतं हे. आणि ह्याला थोडासा शिजण्यासाठी वेळ द्या, थिकनेस येतो त्याला. आणि माझ्या नेहमीच्या ट्रिकप्रमाणे वरून त्याला तरीसाठी किंवा लालपणा येण्यासाठी मी काश्मीरी लाल मिरची तेलामध्ये घोळवून टाकत असते. खूप सुंदर होते ही ग्रेव्ही, एकदा करून नक्की बघा. वरून सजवण्यासाठी कोथिंबीर टाका. काही लोकं शिजण्यासाठी आतून पण कोथिंबीर टाकतात, तसंही चालेल. आणि वरून सजवण्यासाठी ही कोथिंबीर आणि आपली mashroom masala तयार आहे. एन्जॉय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.